नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता तर वितरित करण्यात आला, पण राज्य शासनामार्फत नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता अजूनपर्यंत वितरित करण्यात आलेला नव्हता. हा नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जातोय या प्रतीक्षेमध्ये शेतकरी होते. आता ही प्रतीक्षा शेतकऱ्यांची लवकरच संपणार आहे, कारण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता लवकरच वितरित केला जाणार आहे. कारण यासाठी मित्र हो, शासनाने आज नवीन शासन निर्णय निर्गमित करून ती मंजुरी दिलेली आहे. तर या संदर्भातील ही दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी कृषी पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी रुपये 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. तर मित्र हो, हा नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता नेमका कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे या संदर्भात देखील थोडक्यात माहिती या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता, केंद्र शासनाने PM किसान योजनेचा 20वा हप्ता दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी वितरित केला असून त्या अनुषंगाने संदर्भ दिन क्रमांक 10 व 11 येथील पत्रान्वये सन 2025-26 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत 7व्या हप्त्याचा म्हणजेच माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025 या दरम्यान हा 7वा हप्ता वितरित करायला हवा होता, पण आता सप्टेंबर महिन्यामध्ये हा 7वा हप्ता वितरित केला जात आहे. तर हा लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास प्राप्त झाला आहे. कृषी आयुक्तालयाने PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या FTO डाटाच्या अनुषंगाने, तर लक्षात घ्या, 20व्या हप्त्याच्या FTO डाटाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 7व्या हप्त्यावेळी देय लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत याकरिता एकूण 1932.72 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्यास अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्र हो, शासनाने आज हा शासन निर्णय निर्गमित करून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी रुपये 1932.72 कोटी इतका निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे आणि वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झालेला आहे, अशा पात्र शेतकऱ्यांना हा नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता वितरित केला जाणार आहे. अशा प्रकारची एक थोडक्यात माहिती या शासन निर्णयामध्ये मित्र हो दिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता लवकरच आपल्या खात्यामध्ये आता वितरित केला जाणार आहे, कारण शासनाने निधी तर मंजूर केलेला आहे. आता हा नेमका निधी किती तारखेला आपल्या खात्यामध्ये वितरित केला जातोय, म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता नेमका किती तारखेला आपल्या खात्यामध्ये जमा केला जातोय, या संदर्भात लवकरच शासनाकडून अपडेट दिली जाईल, माहिती दिली जाईल. जी काही शासनाकडून पुढील नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल, ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही आनंदाची अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.